माईकचा जरासा प्रॉब्लेम झाला आहे की नाही? मी बिना माईकची बारी करेन. बोलली बाई सुजल सुजल घसा घसा. हा आणखी काय म्हणली? बुवांना ग हंडी चड्डी याच्याशिवाय काही दिसत नाही. तिला माहित नाही याला मार्केट किती आहे तो. हा आणखी काय बोलून गेली? भेंडी भेंडी आहे की नाही? काय भेंडी घालून घे. हा आणि काय म्हणते बाई? किती वेळा बाई म्हणायचं? म्हणजे हिला बाई असण्याची तिलाच तिला शंका आहे, है की नाही? आणखी म्हणून गेल्या ज्याला चड्डी काढायला तेजल पवारच लागते. आता ही जर माझी चड्डी काढत असेल तर काम कोण करतो? साधा गणित आहे. चड्डी काढायला जर ही माझी येते तर काम काढल्याशिवाय राहत काय? हा आणखी आणखी काय म्हणते? माझी जरा जीभ घसरते. तुझी जीभ कुठं कुठं घसरली ती सांगता तुला. हा दुसरीकडे कुठं घसरत नाही म्हणून बरं आहे. हा आणखी काय बोलली? मी गणाचे दोन्ही मुखडे गायले होते, फक्त गवळणीचे आहेत ना, फक्त मुखडेच दिले दोन, आहे की नाही? तिचं कान कुठं काय गेलं होतं काय काशीत मला माहित नाही. आलात ना? हा देवी आला. तुमची इच्छा असेल तर देवी, ईश्वर असेल तर माझ्याकडनं वदन घे. मी इलवण्या पिलवण्या देत नाही का? वेळ लोकांना ऐकायचं असते. इलवण्या पिलवण्या करणारा मी शाहीर नाही. आलाप कोणी द्यावा? घाणेकर बुवांनी, आहे की नाही? हिच्याकडं एका रागाशिवाय दुसरा राग नाही, शिवरंजनीशिवाय दुसरा राग गात नाही. हा आई आपल्या इकडची आपलं पाठ केली ना, पोराने आपले बसवून दिलंय म्हणायचं. हा घेतो, तुमची जर इच्छा असेल ना तर ईश्वर काय असेल तर बोलून घे, घेतो थांबा. पण ती काय जे बोललंय ना त्याचा समाचार घेतो या ठिकाणी. हा आणखी बोलून गेली, सवंगड समोर काम करतात है ना, काम करतात माझं सवंगडी सगळं, ते माझं काम करतात पण तुझा काम करतात एवढं लक्षात ठेव, आहे का नाही? हा झपूक झुकू ना. हा तिला माहित नाही हा बुवा कसा येतो. हा सगळं एकदम झपूक झुपूक करून टाकेल तो सुरत सारखा. हा आणखी मला म्हणते काय माहिती काय, याची लायकी नाही म्हणते ना. हिला माहित नाही हिला पदावर कोणी बसवलं, महाकाळ बुवाने बसवलं. तिला माहित नाही माझ्याकडे 17 पद असल्यामुळे मी या भानगडीत पडलो नाही. अख्खी संघटना गोळा करण्याचं काम महाकाळ बुवाने केलंय. आणि या बायकांसाठी जवळजवळ 20 वर्ष मी लढा देत राहिलेलं मुंबई मंडळ असेल, ही सगळी शक्तितुरा करणारी मंडळ त्यांना माहिती आहे की महाकाळ बुवा आजही मंडळाच्या बाहेर आहे. जवळजवळ 20 वर्ष लेडीज बरोबर कार्यक्रम करतो म्हणून, आणि त्यांना एकत्र करण्याचं काम मी केलेलं आहे. बाई एका पक्षाचा मी तालुक्याचा पदाधिकारी आहे, माझ्या समाजाच्या संघटनेचा सचिव आहे. तुला पदा किती बघायचं असेल घरात येऊन बघ, आणि मला वेळ मिळत नाही म्हणून मी कुठल्या गोष्टीला जर न्याय देता येत नाही तर भानगडीत पडायचं नाही. आणि म्हणून बाई पदावर तुम्हाला नेमलं का नारी शक्तीतलं कोणतरी असायला पाहिजे म्हणून. हा, हे आम्ही चढवतो ना, ज्याला वर नेतो ना त्याला खाली घेण्याची पण ताकद महाकाळ बुवाच्यात आहे. तू एवढं विसरू नको. तुला बारिश करायला मी लावलं, तुला बारिश सोडायला पण महाकाळ बुवाच लागेल, लक्षात ठेव. हा, आणखी काय बोलली? आता तुम्ही गाणी ऐकली माझी, तुम्ही ऐकली पण नसेल कधी. रिमझिम आहे ना, बरसती धारा गाणं ऐकलं युट्यूबला, शिमग्याचं ढोल बघा वाजे भारी, अख्खी गाणी लोकांच्या ओठावर आहेत बाय. आणि तुला माझी गाणी गुणगुणावी लागतात. तुझं एक तरी गाणं सांग की लोकांनी गुणगुणावं. गणपती नाही 25 गाणी काढलीत बाई. याच्यात दम म्हणतात, दम लागतो आहे की नाही. शंकर जाधव बरोबर माझी कॅसेट आहे, पहिली कॅसेट झाली होती. आता यंदा सुद्धा ध्रुव म्युझिकने या ठिकाणी दादा बसलेले आहेत आमचे कॅमेरामॅन. ती कॅसेट त्याचे सुद्धा 6 गाणी, किती गाणी लिहायची येऊन बघ माझ्या स्टुडिओला. माझी लायकी मला दाखवू नको बाई, तुझी लायकी काय ती तुला दाखवतो काय. हा, आता ती काय म्हटली, मी काय म्हटलं, अरे खा आणि जवळी ना तो खा विसरली म्हणून ते त्यातले म्हणजे आवडली ना. आपण एखादा म्हणतो ना, आता समोर आला एखादा घ्यायला नंतर काय म्हणतो, ह्याच्यात आवडली म्हणतो ना. ही कुठल्या युगात वावरते मला काही कळत नाही. हा? दुसरी गोष्ट, बाय इकडे सगळे वाचक मंडळी आहेत, सगळे वाचक आहेत, त्यांच्यासोबत बारी करताना भीती वाटते की आपल्याकडे काही चुकीचं जाऊ नये म्हणून. कुठल्या शास्त्रामध्ये सांग मला श्रीहरीची, माझ्याकडे जवळजवळ मी कुठलं पान उघडावं तर श्रीहरीचंच पुस्तक वाचतो मी. श्रीहरीची गोटी कुठं सुटली, कधी लंगोट सुटलेली गोटी फुटली कुठं ते दाखव. अगं गोट्या श्रीहरीच्या लागायला, हातात लागायला तुझ्यासारख्या गवळीची ताकद नाही ती, आणि कुणाच्या पण हातात त्या गोट्या लागत नाही बाई. हा? काय बोलावं त्याचं तरी गणित. दुसरं आणि म्हणून गेली, हा थांबा, सगळे विषय मी सगळ्यांना पटवून दिले. ती म्हटली हिच्यातील कसं होईल, मी काय म्हटलं, ही जी शस्त्र होती, अनेक शस्त्र आहेत, त्याला काय म्हणतो आपण, ही जी शस्त्र होती तिच्यातील गांडीव धनुष्य, तिच्यातीलच नाही. ही जर शस्त्रे आहेत तर या स्त्रीलिंगामध्ये तिच्यातीलच होईल ना. हा साधा व्याकरण आहे, बरोबर ना. हिच्यातील ही एवढी शस्त्रे आहेत, तिच्यातील गांडीव धनुष्य. हा, आता गणेशजी वाघमारे, कुठे गावचे सरपंच, तळेगावचे सरपंच यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलेले. वैभव गोवसकर आणि ओंकार मुंडे यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेले. मी त्यांचं मनापासून आभार मानतो. हा, आणि काय म्हणली, एवढं तुम्ही सगळेजण श्रवण चक्षु आहात, आहे की नाही? म्हणजे चांगलं आकलन आहे तुमचं. ह्या बाईनं जर हिंदू धर्म बाई तू स्वीकारलेस ना, तर पहिला आधी हिंदू धर्माचा अभ्यास कर. तुला आवर्जून सांगतोय, हिंदू धर्म भाजीपाला नाही, त्याचे ग्रंथ एवढे महान आहेत. हा, वाचून तर कुठलं जग जरी एका उलट पडलं ना तरी वाचून होणार नाही. काय म्हटली? अर्जुनाला अंगठा कापून दिला. कुठल्या बाई तुझ्या बापसान ग्रंथ काढला होता काही? बापसान ग्रंथ काढला होता काही? म्हणजे काय बोलावं त्याचं गणित नाही. एकलव्याचा अंगठा गुरु दक्षिणा दिली. हे एवढं बाईला जर कळत नाही, मेली एवढी भांबावते, त्यांनी मला म्हणते बुवा भांबावतो, मी स्पीड मध्ये बारी करतो कारण का कमी वेळामध्ये तुम्हाला जास्त देता यावं. हा, आणखी म्हणून गेली. हा, ते म्हणून ते काय म्हटली मेली ती वसणी जाऊ दे. हा, तिला घेतो बरोबर. हा, हिला ही काय म्हणते, आया बहिणीचा इज्जत करावी, आहे की नाही? मी काही वेळा सांगतो, स्त्रीनं स्त्री सारखं वागावं तर समाज सत्कार करील. स्त्रीनं स्त्री सारखं वागलं तर समाज सत्कार करील, नाही तर बलात्कार करील. म्हणून बाईनं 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 बाई सारखंच वागलं पाहिजे. आणि मला शिकवते, अगं बाई तू मर्यादेत राहायचं ना. मी जर समजा एवढं सगळं म्हणत असेल तर तू तुझी मर्यादा पाळ, तू कशाला द्यायची घसरत आहे की नाही? आता घेतो कसं बघा, तू गोट्यावर गेली, कशा कशावर गेली, आता मी कशावर जातो तो बघा. आता विषय कसा आहे ते बघा. मी माझ्या मनचं सांगितलं नाही, माझ्याकडे डिक्शनरी आहे आणि मी डिक्शनरीचा अभ्यास करून एक मराठीतले सगळे शब्द या ठिकाणी त्याचा अभ्यास करतो. चोट या शब्दाचा हिंदीमध्ये जखम होतो, मराठीमध्ये चोट म्हणजे नुकसान. चोट या शब्दाचं नुकसान. धृतराष्ट्र आंधळा होता आणि त्याच्याबरोबर राज्यकारभार करण्यासाठी त्याच्या बरोबरीने त्याची बायको गांधारी बसायची. अगं तू जर त्याच्या जवळ बसतीस ना तर या कौरव कुळाचं नुकसान आवर. हे कसे वागताय? पांडवांशी वैरत्व घेतलं नाही, त्याच्यात या कुळाचा नाश होईल. तू नुकसान तू आवर, तू आवर, चोट आवर म्हणजे चोट आवर म्हणजे नुकसान आवर, एवढंच मिनिंग आहे. बघा कसं म्हणतो मी, चोट म्हणजे नुकसान आवर, नुकसान आवर. तू जर राज्य गादीवर आहेस तर आवर. कसं घेतो बघा, धृतराष्ट्राची राणी तू असता संकट तू सावर, नवरा आंधळा असल्यामुळे ही तुझ्या हाती पावर, राजा बरोबर या गादीवर. हा बसलीस ना, मग चोट आवर, नुकसान आवर, राजा बरोबर या गादीवर बसलीस चोटावर, राजा बरोबर या गादीवर आता बसलीस चोटावर, राजा बरोबर मी आता या ठिकाणी मुखडच घेऊन जातो, बरोबर आहे? आहे ना? हिच्या मेल्या जवळ कोण पण जाय, कोण जाईल तिच्याकडे चेहऱ्याकडे बघून? ही अशी मिली अवदसा जगीन मिली. आता घेतो कसं गाणं बघा. ज्यावेळी वैजयंती माळा ही राधा त्याच्या गळ्यामध्ये घालायची, हा हार तनू, तनू म्हणजे शरीर, त्या शरीरावरती चढताना तो कधी बाजूला सरायचा नाही, कुठं जाऊ नये म्हणून त्याची काळजी स्त्री आली घ्यायचा. आणि तो चढल्यानंतर आल्यानंतर तो गाणं मारायचा बासरीवरती. गाणं मारतात ना, बँजोवरती गाणं हा मारला, बासरीवरती गाणं हा मारला, बरोबर ना? ती मला प्रेमानं रत्नू म्हणते. गाणं काढल्याबरोबर रत्नू म्हणायचा सोडून दिला. माझं नाव रत्नाकर ना, रत्नू. आता तो गेला रत्नू. आणि म्हणून हा कसा घेतो बघा विषय. कान्हाची तू शोभशी राधा, जरा इफेक्ट द्या हो. तुझ्या प्रेमाची चढली बाधा, तुझ्या वडीचा जीवा भावाचा हार तनू चढतोय ग. हार तनू, रत्नू नव्हे, तनू शरीरावर चढतोय ना. तुझ्या वडीचा जीवा भावाचा हार तनू चढतोय ग, ना कधी बाजूला सारतोय ग, ना कधी बाजूला सारतोय ग, येऊन गाणं हा मारतोय ग, ना कधी बाजूला सारतोय ग, येऊन गाणं हा मारतोय ग, ना कधी बाजूला सारतोय ग, येऊन गाणं हा मारतोय ग,
बाजूला सारतोय ग, येऊन गाणं मारतोय ग.
गौरव भिकारे काय बाई आहे का बुकी? हा टिंगून द्या. हा असं वरवी वारच माझ्याकडं. अगदी बारी दिवसभर करायला सांगितलं तरी करीन. त्यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. या ठिकाणी या विषयाचं आहे की मच्छिंद्रनाथांना मोहजाळात अडकून पडला होता आणि त्याला सोडवण्यासाठी या ठिकाणी गोरक्षनाथ गेलेले आहेत. आणि त्याने बघितलं की हा दुसरी बायको केलेली आहे, म्हणजे बायकोच्या प्रेमात सगळं पडलेलं आहे, याला काढायचं कसं. आणि त्यांच्या मुलाला, म्हणजे मुलं बाळ पण झाली होती, मी एवढी कथा सांगत नाही. त्यांच्या मुलाला त्यांना शी झाली म्हणून धुवायला सांगितलं. या गोरक्षाने काय केलं की त्यानं नदीवर नेला, त्याला कपड्यासारखा आपटला, त्याची कातडी बाजूला केली आणि हाडं बाजूला केली. तर ते त्यावेळेला नंतर जिवंत केल्यानंतर त्याला सांगतात, तुझी छाती काढली ना, तुझी छाती काढून मारली ना, तुझी झाडं काढून मारली ना. असा विषय कमी वेळामध्ये पटवतो. कसं घेतो बघा. विधात्याची विधी लिखित घटना आधीच ठरली ना, विधात्याची विधी लिखित घटना आधीच ठरली ना, बघ घटका ही भरली ना, तुझीच हड्डी काढून मारली ना. कशी घटका ही भरली ना, तुझी चटी काढून मारली ना, कशी घटका ही भरली ना, तुझी चटी काढून मारली ना, कशी घटका ही भरली ना.
तुझी काढून मारली ना, कशी घट काही भरली ना, तुझी साठी काढून मारली ना.
विधात्याची विधी लिखित घटना आधीच ठरली ना, विधात्याची विधी लिखित घटना आधीच ठरली ना, बघ घटकाई भरली ना, तुझी चटी काढून मारली ना, कशी घटकाई भरली ना, तुझी चटी काढून मारली.
कशी घट काही भरली ना, तुझी साठी काढून मारली ना. कशी घट काही भरली ना, तुझी साठी काढून मारली ना.
हा आला पाहिजे तुम्हाला पण माझी जिरवायची बोला तर द्या, कसा येईल तसा आलाप घेऊ आपण. माझी परीक्षा तुम्ही माझा आवाज बसणार घेऊ नका. आलाप काय ना, हिला काय म्हणते रागाची गोष्ट आहे. माझी एकूण एक गाणी बघा, माझ्या चॅनलला 250च्या वरती गाणी पडलेली आहेत, वेगवेगळ्या चाली निर्माण केलेल्या आहेत, रागदारी न असता. जे आपण आहोत या मातीतले आहोत आणि माझ्या चाली बघा किती वेगवेगळ्या आहेत त्या.
ते भात लागून नचणी वरी या डोंगर दर्या माळाला या माळाला, बंधू येईल घरा नेया न मला या माहेरा. हे बाई पारंपरिकता जपण्याचं काम कुणी जर चॅनल बघितलं नसेल माझं बघा, अख्खी पारंपरिकता कोकणातलं जे वैभव आहे ते माझ्या गाण्यात मांडलेलं. आणि माझ्या मुलांनी गायलेलं ते गाणं आहे, शिमग्यात ढोल बघा वाजे भारी वाजे भारी, देव माझा नाचतोय खांद्यावरी, असं पालखीत बसून बाय देव माझा दाराशी आईलाय. ते मिलियनवर गेले गाणं. तुझं एक तरी गाणं दाखव मला. मला सांगते एवढी 15 आणि 20 गाणी काढलेले, एक तरी देवाचं गाणं काढायचं. आमच्या धर्माचा अभ्यास करतेस ना तू, लाज वाटायला पाहिजे दुसऱ्याकडे बोट दाखवताना. मी ना माझ्या गाण्याची जाहिरात करण्याचा कॉन्ट्रॅक्ट घेतलं, त्याच्यामुळे मला काही काळजी नाही, ऑटोमॅटिकली कामं होतात, नाही की नाही? हा, तू ज्या वेळेला दुसऱ्याला म्हणतेस ना त्याची वास्तवता आहे ना ती लोक जाणणार आहे, बरोबर आहे ना? पाणी कशात कुठं काय आहे ना ते सगळे लोक धरते, त्याला माहिती आहे काय ते. तू तुला सांभाळ, नीट अभ्यास कर आणि नंतर माझ्यासमोर बारीला उभी राहा. शास्त्र कशाची खातात आणि कसं बोलतात ना ते तुला शिकवीन बाई. आता घेतो या ठिकाणी ही मेली हिला बघून म्हैस म्हणतील. हा, काळी काळी ढूस ग मेरीची चुंदरी नाही घुस ग. माझ्या गेल्या वर्षीचं गाणं ऐकलं ना तुम्ही? सील कोणी फोडला, कोणी ऐकलं नाही? इथं कुठं आपली बारी झाली ती? हा, असे पण वेगवेगळे विषय. मेली गेल्या वर्षीचीच गाणी आता पण गायला आणि मला शिकवते. तू माझ्याबरोबर अशी बस, समोर तू लाव आणि मी इथं बसतो. तुला जर नाही जिरवली ना, नावाचा महाकाळ कोण आहे ना सोडून दे. ही लिखाणाची ताकद आहे ना ईश्वराने दिलेली आहे बाई. हा, आणि म्हणून हिला काय म्हणतो बघा, या नदीच्या काठावरी पुरी झाली हिची हौस. ह्या म्हैशी वगैरे नुसत्या काय गायी नव्हत्या गोकुळामध्ये, ह्या म्हैशी पण होत्या. आणि कालियानं ते सगळं म्हणतात ना डोका काळा कोट विषारी बनवला, त्याच्यामध्ये हे विष नागाला सहन झालं नाही, त्या म्हैशी पळाल्या. ते पाणी पाहून, ते जल पाहून ही काळी म्हैस पळाली. आता ही पण म्हैस पळाली आणि मला इथं टक्कर देते येऊन. तू काय मिजाज करू नको. हा, चाव्यात ना माणूस हातात ठेवतो, ज्या वेळेला दुसऱ्याला वर चढवतो ना, चाव्या अख्ख्या हातात असतात, लक्षात ठेवू. हा, या नदीच्या काठावरी पुरी झाली हिची ही हौस, काय सांगू तुम्हाला पळाली पाहून ते जल काळी म्हैस. काय सांगू तुम्हाला पळाली पाहून ते जल काळी म्हैस. काय सांगू तुम्हाला पळाली पाहून ते जल काळी म्हैस.
काय सांगू तुम्हाला पाहून काळी बाई, काय सांगू तुम्हाला पाहून.
आणि मजेशीर गाणी घेतो या ठिकाणी. रामायणामध्ये मिथिला नगरीमध्ये राम लक्ष्मण ज्या वेळेला गेले होते त्यावेळेला त्या बाजारामध्ये फिरताना, मिथिलाच्या बाजारामध्ये फिरताना लक्ष्मणाला माहित होतं की रामरायाला आंबे आवडतात, आंबे विकायला बसले होते आणि त्यातले दोनच आंबे लक्ष्मणाने घेतले आणि रामरायाला दिले. आता त्यावेळेला कापून खायची पद्धत नव्हती, चुपायचं, बरोबर आहे ना? दोनच, माझ्या मनातलं सांगित नाही, मी तुम्हाला पुराव्यासहित देईन. हा, दोनच आंब. आंब कसं असतात? लांब असतात, गोल असतात. हा, हिचं मिलीचं कळतच नाही. हा, एवढा पण मांस असू नये की ते अवयव कळू नये. हा, है की नाही? मांस असावं पण एवढा नसावा. हिला मांस आहे, मांस नाही नुसता, मांस पण भरपूर आहे. आणि मांस उतरायला महाकाळ बोल लागतो आणि म्हणून पाच वेळा आहे, है की नाही? पाचवीला तुझे ना या कारणात बाय माझ्याशिवाय तू अपूर्ण लक्षात ठेव. हा, आणि म्हणून म्हणते काय, सांगा केवढे बघा हे दिसतात, बघा गावटात काय हे हातात. पूर्वीचा आंबा होता, आताच्या काही नाही, नाही काय? आता माझ्याकडे काही नाही, एवढं आंबा बारीक झालं. पूर्वीचा आंबा हातात पण गावलं नसतं. सगळं केवढे बघा हे दिसतात, बघा मावतात काय हो हातात. साईज त्यांची असे निराळी, गोल आणि घे लांब. साईज त्यांची असे निराळी, गोल आणि घे लांब. खरं सांगशील काय ग तेजल बाई, कुणी चाकले हे दोनच आंब. खरं सांगशील काय ग तेजल बाई, कुणी चाकले हे दोनच आंब.
खरं सांगशील काय ग तेजल बाई, कोणी चाकले दोनच आंब. खरं सांगशील काय ग तेजल बाई, कोणी चाकले दोनच आंब.
आणि म्हणून बाय या ठिकाणी जे द्यायचं आहे लोकांना कोणाच्यात काय पॉवर आहे ते माहिती आहे. आणि म्हणून या ठिकाणी बाई जशा प्रबोधन करून गेल्या की त्यांना तिथंच चिरलं पाहिजे, मारलं पाहिजे. पण माझं खास करून सांगणं आहे बाईला, तू असा प्रचार कर की या ठिकाणी आपला हिंदू धर्म आहे, मुसलमानांच्या स्त्रिया कशा अशा जी संस्कृती आहे ती जोपासतात, तसं हिंदू धर्माची संस्कृती आहे ना, तसं मुलींनी वागा, अत्याचार होणार नाही, कुणाची नजर भिडवायची ताकद नाही. आणि म्हणून मुलींनी वागताना जर आपण मुलीसारखं वागलं, आपल्या संस्कृतीचं जतणूक केलं तर अत्याचार होणार नाही. हे ज्ञान ते हत्यारे काढतेस काय?
काढायचे तेव्हा हातार मिळणार नाही, दुसरा हातार मिळेल तुला, है की नाही? आणि म्हणून पोरीच्या जातीला वागलं पाहिजे. आणि पोरी पण कशा आहेत, कुणाच्या पण गळ्यात पडतात, है की नाही? पोरींना एवढा मार्केट आहे चांगला. मुलींची संख्या आपल्या देशामध्ये फार कमी आहे, फार कमी आहे. अर्धी पोरं वसाडी राहणार आहेत, त्यांना पोरी मिळणार नाही. तुम्ही येलपारी पटवा, नाही तर तुम्हाला कैलासात जायला लागेल. ह्याच्या पुढे अत्याचार वाढणार, कारण का अर्धी लग्न होणार नाही, बरोबर आहे ना? त्याच्यामुळं मुलींनी जो नवरा निवडा ना तो असा निवडा ना आयुष्याचं कल्याण झालं पाहिजे. कुणाच्या पण गळ्यात काय पडताय हे चांगलं आहे आणि ते सांगण्याचं काम आज करतोय बघ कसं ते. हा, पप्पाची ही बरी नागी वागी बरी, बघ कुठं मी जोडते नात, आई बापाचं करते घात पोरीची जात, आई बापाचं करते घात पोरीची जात, आई बापाचं करते घात पोरीची जात, आई बापाचं करते घात पोरीची जात. फुलविली आनंदाने बापाने ही कळी, कळीभराच्या प्रेमासाठी पडते का ग बळी,
घडीभरच्या प्रेमासाठी
पडते का ग
घडीभरच्या प्रेमासाठी पडते का
लागे हुरा हुरा बघ जाई दूर, कुणाचा बी धरुणी हात, लागे हुरा हुरा बघ जाई दूर, कुणाचा बी धरुणी हात, आई बापाचा करते घात ही पोरीची जात, आई बापाचा करते घात ही पोरीची जात,
आई बापाचं करते घात पोरीची जात, आई बापाचं करते घात पोरीची जात.
महान आपली धर्म संस्कृती जपन तिचे हे करा,
हे करा,
जपन तिचे हे करा. हिंदू धर्माशिवाय नाही धर्म कोणता खरा,
धर्म कोणता बरा, धर्म कोणता बरा.
बघ ध्यानी जरा तुम्ही जपा जरा, बघ ध्यानी जरा तुम्ही जपा जरा, रत्नाकराची खरी ही बात. आई बापाचा करते घात पोरीची जात, आई बापाचा करते घात पोरीची जात,
आई बापाचा करते घात पोरीची जात, आई बापाचा करते घात पोरीची जात.
बापाची परी नाही माझी परी, बापाची परी नाही माझी परी, अगं कुठं विरोधी राहत. आई बापाचा करते घात पोरीची जात, आई बापाचा करते घात पोरीची जात.
आई बापाचा करते घात पोरीची जात, आई बापाचा करते घात पोरीची जात.
आणि म्हणून मी पुन्हा एकदा कुणबी युवा मंचाचे सर्व युवा कार्यकर्ते यांचे सर्वांचे मनापासून आभार मानतो. तुम्ही या ठिकाणी आम्हाला संधी दिली. माझे टेंबे दादा असतील आणि या सर्वांचे दर्शन या ठिकाणी घडवलं गणरायाच्या दर्शनाबरोबर, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. झालेली सेवा ईश्वरचरणी समाप्त करून या ठिकाणी मी थांबतो. सदा सर्वदा योग तुझा घडावा,
तुझे कारणी देह माझा
उपेक्षू नको गुणवंतानंता,
रघुनायका मागणे
बोल श्री गणपती गजानन.
महाराज की जय.